आहे नोटांच्या साह्यानं बेरीज करणे, जी की तिसरी पद्धत आहे. याच्यामध्ये काय करायचंय, अकरा नोटा काढायच्या. इथं किती आहेत, सहा नोटा काढायच्या आणि त्या एकत्र करायच्या. आपण करूयात. हे बघा, अकरा नोटा काढते आता मी, दहा आणि एक अकरा, ह्या आहेत सहा. मग मी सहा नोटा काढते, एक दोन तीन चार पाच आणि सहा. मग आता बेरीज करणे म्हणजे काय करणे, मिळवणे, एकत्र करणे. मग हे अकरा आणि हे सहा आपण एकत्र करून मोजूयात किती झाल्या. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा. आपलं उत्तर आलं सतरा. सुरुवातीला मुलं हे अकरा रुपये काढताना असंच अकरा रुपये काढतील असं काही नाही, कदाचित मुलं अकरा रुपये काढताना सुट्टे अकरा रुपये सुद्धा काढू शकतात, तर ते देखील ॲक्सेप्ट करायचं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा, हे अकरा रुपये आणि हे सहा रुपये, हे झाले अकरा आणि सहा एकत्र केले झाले सतरा रुपये. आपलं उत्तर बरोबर आलं सतरा रुपये. अशा पद्धतीनं तुम्ही मुलांनी असा अकरा काढू दे किंवा अशा अकरा काढू देत, नोटांच्या साह्याने देखील करून घेऊ शकता. आणि मी वजाबाकीच्या व्हिडिओमध्ये देखील दाखवलं बघा मगाशी काय दाखवलं तर हे बघा, आमच्या मुलांनी अशा आम्ही काय केलेलं आहे, सर्वच मुलांना आपल्याला शासनाकडून मिळालेल्या ह्या नोटा पुरत नाहीत, त्याच्यामुळे आणि बाजारात पण एक एक रुपयाच्या सर्वच नोटा उपलब्ध होतील असं नाही सांगू शकत आपण. त्याच्यासाठी सरळ काय करणे, छापडी घेणे, छापडी कट करणे आणि एक रुपयाच्या अशा जवळपास पन्नास नोटा तयार करून ठेवायला लावायच्या मुलांना, आणि दहा रुपयाच्या दहा ते वीस नोटा बास होत आहेत. ह्या अशा अशा तयार करायला लावा मुलांना दहा रुपयाच्या आणि एक रुपयाच्या नोटा. आणि नोटांच्या साह्यानं मुलांची अशी गणितं जर घेतली तर मुलांना जे व्यवहार ज्ञान पाहिजे ते अगदी व्यवस्थित लक्षात राहील. मला वाटते बेरजेच्या ज्या तीन पद्धती आहेत त्या तुम्हाला अगदी व्यवस्थित समजल्या असतील. पद्धतीनं ही गणितं तीन पद्धतीनं, बेरजेची गणितं तीन पद्धतीनं. पहिली पद्धत काड्यांच्या साह्यानं गणितं सोडवायची, दुसरी पद्धत पुढे मोजून बेरजेची गणितं करायची आणि तिसरी पद्धत नोटांच्या साह्यानं नोटा एकत्रित करून गणितं सोडवायची. ह्या तिन्ही पद्धती हे बेरजेची गणितं कशी सोडवायची आणि ह्या तिन्ही पद्धती तुम्हाला अगदी व्यवस्थित समजल्या असतील. तर जो मी रोजचा घरचा अभ्यास पाठवतीये, मला वाटतं तेरा चौदा दिवस झाले असतील किंवा पंधरा दिवसही झाले असतील, जो मी रोजचा घरचा अभ्यास पाठवते तो घरचा अभ्यास व्यवस्थित करत राहा आणि या पद्धतीनं यातली तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते ती तुम्ही वापरा आणि या पद्धतीनं गणितं सोडवत राहा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.